नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. आज आपण माणसाच्या भावना उत्क्रांतीमध्ये तीन पातळीवर कशा विकसित होत गेल्या हे पाहूया. या तीन पातळीवरच्या भावना या मेंदूच्या उत्क्रांतीनुसार होत गेल्या असं शास्त्रज्ञांना वाटतं. सर्व प्राण्यांमध्ये जैविक मेंदू असतो. हा जैविक मेंदू आपल्या शरीरातील सर्व क्रिया नियंत्रित करत असतो. मेंदूचे हे तीन भाग समजून घेण्यासाठी मी तुम्हाला एक छान आयडिया सांगतो. तुमच्या हाताची अंगठा आत घेऊन मूठ करा. आता या मुठीमध्ये जसे तीन वेगवेगळे भाग आहेत तसे मेंदूची उत्क्रांती तीन वेगवेगळ्या भागांमधून होत गेली असा शास्त्रज्ञांचा कयास आहे. तुम्ही अंगठा आत घेऊन मूठ केलीत की त्यातला जो मनगटासारखा भाग आहे हा स्पायनल कॉर्ड म्हणजे मज्जारज्जू, तो आपल्या पाठीच्या कण्यात असतो. त्यानंतर जो तळहाताचा भाग आहे त्याच्यावरती हा म्हणजे जैविक मेंदू. सरडे, साप अशा उभयचर प्राण्यांमध्ये फक्त एवढाच मेंदू असतो असं म्हणतात. त्याच्या पुढचा मेंदू हा त्यांच्यामध्ये नसतो. हा जो जैविक मेंदू असतो त्याला फक्त दोनच भावना समजतात. कोणताही धोका जाणवला की भीती किंवा राग आणि वंश सातत्यासाठी लैंगिक इच्छा, वासना. या दोन भावना जैविक आहेत. याचं कारण स्वतःचं सातत्य म्हणजे जीव सातत्य.
Sample complete. Ready to continue?